आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप झालाय. सूत्रांच्या माहितीनुसार गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावर सोलापूरमधल्या राजकीय भूकंपाची पटकथाच रचली गेली. भाजपाकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार माजी आमदारांना गळाला लावण्यात यश आलंय आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन लोटस आता सोलापूरमध्ये सक्सेस झालाय. कोण आहेत हे चार माजी आमदार? पालकमंत्र्यांच्या मदतीनं मुख्यमंत्र्यांनी हे ऑपरेशन कसं सक्सेसफुल केलं? या सगळ्या घडामोडीमध्ये या ऑपरेशनची इनसाइड स्टोरी काय आहे आणि याचा धक्का नेमका कुणाला बसणार आहे, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही आठवड्यांवर येऊन ठेपल्या असताना सोलापूरच्या राजकारणात मोठ्या घडामोडी सुरू आहेत. सोलापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा ताबा घेण्यासाठी आणि पवारांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी फडणवीसांच्या हालचाली आता जोरात सुरू झाल्यात आणि त्याची स्क्रिप्ट काल रात्री वर्षा बंगल्यावर लिहिल्या गेल्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. दरम्यान सोलापुरातील चार माजी आमदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. यामध्ये माढ्याचे माजी आमदार Baban Dada Shinde, मोहोळचे माजी आमदार Rajan Patil, दक्षिण सोलापूरचे आमदार Dilip Mane आणि मोहोळचे माजी आमदार Yashwant Mane ही चारही जण भाजपमध्ये येण्यास उत्सुक आहेत असं आता बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी ही मोहीम फत्ते केली आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील काही माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली होती. या चर्चेवर आता जवळपास शिक्कामोर्तब झाल्यात जमा आहे. दोन दिवसांपूर्वी भाजपा आमदार प्रशांत परिचारक यांच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये आले होते. त्यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरेंच्या माध्यमातून या चार माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाची यशस्वी बोलणी झाली. त्यानंतर गुरुवारी रात्री मुंबईतील देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत या माजी आमदारांच्या भाजप प्रवेशावर मंजुरीची मोहर उमटवली. त्यामुळे येत्या चार पाच दिवसांमध्ये हे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील. सोलापूरमधील आगामी नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मात्र हा मोठा धक्का मानला जातोय आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी आता भाजपा आणि फडणवीस तयार असल्याचं समजतंय. दरम्यान आता हे चार आमदार नेमके कोण आहेत ते आधी आपण समजून घेऊ. तर Baban Dada Shinde यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. हे Baban Dada Shinde गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यरत होते. ते माढ्यातून सहा वेळा निवडून आलेत. बबनदादा शिंदेंचं माढ्याच्या राजकारणात मोठं वर्चस्व आहे. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली, परंतु विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांनी त्यांच्या मुलाला अपक्ष उभा करण्याचा निर्णय घेतला. त्या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
सध्या बबनदादा शिंदेंवर अमेरिकेत उपचार सुरू आहेत, मात्र सध्या त्यांचे पुत्र भारतात असून त्यांनी देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक झाल्याची चर्चा आहे. Rajan Patil हे मोहोळचे माजी आमदार आहेत. मोहोळच्या राजकारणात त्यांचं वर्चस्व आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांच्या गटाला पराभवाचा सामना करावा लागला होता. मोहोळ मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर राजन पाटलांची इच्छा होती तोच आमदार होईल असं बोललं जात होतं. मात्र यंदा त्यांचे विश्वासू सहकारी असलेल्या यशवंत मानेंना देखील पराभव स्वीकारावा लागला. मोहोळच्या लोकांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू खरेंना आमदार म्हणून निवडून दिलं. त्यानंतर मोहोळचे माजी आमदार Yashwant Mane आणि Rajan Patil दोघंही भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. शिवाय दक्षिण सोलापूरचे माजी आमदार dilip mane हे देखील भाजपमध्ये जाणार असल्याचं बोललं जात आहे. dilip mane दोन वेळेस दक्षिण सोलापुरातून निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत त्यांना काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळेल असं बोललं जात होतं, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली होती. त्यानंतर ते भाजपाच्या पाठिंब्यावर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपदी झाले. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत, मात्र सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपाचाच झाला पाहिजे ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. या पक्षप्रवेशामुळे निष्ठावंतांवर अन्याय होणार नाही. जिथे पक्षाची ताकद कमी आहे तिकडे पक्ष मजबूत करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनंच सगळ्यांची स्क्रिप्ट लिहिली गेली आहे. आणि जर हे चार पक्षप्रवेश झाले तर सोलापुरात शरद पवार गटाला मोठं खिंडार पडणार आहे आणि तेच फडणवीसांना हवंय. जर हे पक्षप्रवेश झाले तर सोलापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुतीच्या बाजूने आणि विशेष करून भाजपाच्या बाजूने फिरतील हे मात्र निश्चित आहे. तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.